बांगलादेशात हिंसाचार, महाराष्ट्रामध्ये पडसाद, हिंदूंना माराल तर आम्हीही निवडून मारू असा इशारा नितेश राणे यांनी दिला आहे. नितेश राणे यांनी बांगलादेशी मुसलमानांना धमकीवजा इशारा दिला आहे. हिंदूंना माराल तर आम्हीही निवडून मारू असा इशारा नितेश राणे यांच्याकडून देण्यात आलेला आहे. नितेश राणे यांनी ट्विट करत धमकीवजा इशारा दिलाय. नितेश राणे काय म्हणाले पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बांगलादेशात हिंदूंना लक्ष्य करून मारले गेले तर इथे एका बांगलादेशीलाही श्वास का घेऊ द्यावा, हम भी चुन चुन के मारेंगे. हिंदूंचे जीवन महत्वाचे आहे. नितेश राणे यांनी ट्विट करत बांगलादेशी मुसलमानांना या ठिकाणी धमकीवजा इशारा दिलाय.